नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ची बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक 175 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6400 मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7300 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7200 मिळालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक 608 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7680 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7400 मिळालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक 404 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6925 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7725 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7325 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 788 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7400 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिमायतनगर, जिथे आवक 84 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर 7100 रुपये मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.